चला बोला बोला चला तीन हजार नऊशे, तीन हजार नऊशे, तीन हजार नऊशे, तीन हजार नऊशे.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कोकणकर अक्षयमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पत्तेगडावरती आलो आहे हर्णेला, जिथे लाल बत्ती आहे तिथे आलो आहे आणि त्या बाजूलाच माशांचा लिलाव होतो संध्याकाळी चार वाजता. तर आता आपण बघूया की हर्णेला माशांचा लिलाव कसा केला जातो ते. ठीक आहे, एक थोड्या वेळामध्ये आता माशांचा लिलाव चालू होईल. तर आता बघतायत आता एक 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 बोटी आता समुद्राच्या बाहेर आता येत आहेत. तर थोड्या वेळामध्ये आता तो लिवा लिलाव चालू होईल. तर आता आपण बघूया की तो लिलाव कसा असतो तो. ठीक आहे मित्रांनो, आता आपण बघत आहोत की बोटी आता समुद्राच्या बाहेर आता येत आहेत. तर तुम्ही तिकडे पुढे बघितलात तर तीन चार बोटी आता बाहेर आलेली आहेत. तर आता थोड्या वेळामध्ये माशांचा लिलाव आता चालू होईलच. ठीक आहे, तर आता आपण जाऊ तिकडेच. तर आधी बघूया की जास्तीत जास्त किती बोटी आता तिकडे जातात ते, त्या हिशोबाने आता आपण तिकडे जाऊ. मित्रांनो, आता माशांचा लिलाव सुरू झाला आहे आता. तर आता आपण तिकडे चाललोय आता. तर बघूया आता हा माशांचा लिलाव हा कसा केला जातो तो. ठीक आहे
मित्रांनो, समुद्रातून मासे असे मिक्स आणले जातात. ठीक आहे, आणि त्यानंतर त्याचा लिलाव लावला जातो. तर आता आपल्याला समजेलच की ह्या माशांचा लिलाव कसा लावला जाईल तो. ठीक आहे, तर आता बघूया आता आपण पुढे की हा लिलाव कसा लागतो तो.
चला बोला चला तीन हजार नऊशे, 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 इकडे इकडे तीन हजार नऊशे, तीन हजार नऊशे, तीन हजार नऊशे, तीन हजार नऊशे,
तीन हजार पचास, तीन हजार पचास, एकतीसशे,
तीन हजार नऊशे, एकतीसशे.
तीन हजार नऊशे.
एकतीसशे.
तीन हजार नऊशे.
एकतीसशे. एकतीसशे.
तीन हजार नऊशे.
तीन हजार एक सौ.
तीन हजार
तीन हजार एक सौ. एकतीसशे रुपये.
तीन हजार नऊशे. तीन हजार नऊशे.
एकतीसशे.
तीन हजार नऊशे.
एकतीसशे.
तीन हजार नऊशे.
तीन हजार एक सौ.
जिवंत आहे मी.
तीन हजार एकशे.
तीन हजार नऊशे. तीन हजार नऊशे. तीन हजार नऊशे.
हे पापलेट, पापलेट,
तीन हजार नऊशे.
हे पंधराशे पन्नास.
दोनशे रुपये कमी घेणार का? किती कमी का? पाचशे रुपये कमी घेणार. किती कमी कर? तू सांग किती कमी कर? दोनशे रुपये कमी.
हे पंधराशे पन्नास. पंधराशे पन्नास. किती विषय?
तीन हजार नऊशे.
पंचवीस वीस पंधराशे पन्नास.
तीन हजार नऊशे. तीन हजार नऊशे. चार हजार.
मित्रांनो, माशांचा लिलाव लागल्यानंतर ही मच्छी खरेदी केली जाते, ठीक आहे. आणि आपण जसं जसं आपण पुढे जाऊ तर पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसेल की मच्छीवाल्या अलग अलग मच्छी बाजूला अशी वाटणी घालून असतात. तर त्या हिशोबाने आपल्याला मच्छी खरेदी करावी लागते. ते जर बोलतील पंधराशे तर त्या पंधराशे हिशोबाने आपल्याला किंमत करावी लागते, ठीक आहे. तर ते सांगतील की पंधराशे रुपयाला जोडी असेल किंवा पूर्ण वाटा असेल पंधराशेचा. तर आपल्यावरती आहे की आपण जो पंधराशेला उचलायचा की आठशेला, नऊशेला. तर मला पण मी पापलेट घेतले तर मला पापलेट सांगितले हजार रुपयाला, पण मी उचलले साडेतीनशे रुपयाला, ठीक आहे. तिथं मी भाव केला, मी प्राईस केली इथे. तुम्ही इथे बार्गेनिंग करणार नाही तर तुम्ही लॉसच जाल. तर तुम्ही जेव्हा जेव्हा इथे याल मच्छी घेण्यासाठी तर नक्कीच तिथे भाव करा, म्हणजे प्राईज फिक्स करा. ते तुम्हाला काहीही सांगतील प्राईस, तर तुमच्यावरती आहे की कितीला घ्यायचं ते, समजलं.
अडीचशे रुपये. हो, कोलंबी आहे. पापलेट आहे, पापलेट फक्त. मित्रांनो, अशा प्रकारे माशांचा लिलाव केला जातो. तर आज आपण पाहिलं तर नक्कीच ह्या व्हिडिओला थोडे शेअर करा, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स पण करा. आणि तुम्हाला अजून काही विचार असेल तर नक्कीच नक्कीच कमेंट्स करा, ठीक आहे. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ठीक आहे, बाय.